नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गौरी पूजन निमित्त गौरी पूजन पहिल्या दिवशी कसे करावे, दुसऱ्या दिवशी कोणत्या प्रकारचा नैवेद्य दाखवावा, तिसऱ्या दिवशी कसे विसर्जन करावे, दोरी पूजा कशा प्रकारे करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची कथा मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत. अनेक घरात अनेक प्रकारात गौरी महालक्ष्मी येतात. आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पंचांगात शुभ काळ साजरा केला जातो आणि मुखवटे आणि लक्ष्मीची हाताची पूजा केली जाते. त्या रात्री गौरीचे संगोपन होते. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वती सोबत त्यांची मुले, एक मुलगा आणि मुलगी देखील उपस्थित आहेत. काही लक्ष्मीची मूर्ती बनवून धातूची पूजा करतात, काही मातीची तर काही कागदाच्या तुकड्यावर देवीची प्रतिमा बनवतात. आता आपण पाहूया पहिल्या दिवशी गौरीपूजन कसे केले जाते. त्याच्या परंपरेनुसार जेव्हा तिला घराच्या दारातून आणले जाते तेव्हा तिच्या हातात गौरी असलेल्या महिलेचे पाय दूध आणि पाण्याने धुतले जातात आणि तिच्यावर कुमकुम स्वस्तिक ओढले जाते. घराच्या दारापासून गौरीची स्थापना करायच्या ठिकाणी ते गौरीचे मुखवटे लक्ष्मीच्या पायाचे ठसे घेतात. त्यावेळी डिश आणि चमच्याने किंवा बेलने वाजवले जाते. त्यानंतर त्यांना स्थापित होण्यापूर्वी त्यांना घर, दुधाचे ठिकाण इत्यादीची भरभराट केली गेली. गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांनी आशीर्वाद देऊन ऐश्वर्य नांदण्यासाठी प्रार्थना केली. पहिल्या दिवसाच्या संध्याकाळी गौरीला भाजीपाला आणि रोटीचा एक डिश काही भागात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात दर्शविला जातो. आता आपण पाहूया दुसऱ्या दिवशी गौरीपूजन कसे करावे. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रात गौरीची पूजा केली जाते. सकाळी गौरी महालक्ष्मी पूजा आरती केल्यावर फरला म्हणजेच रेवी लड्डू, बेसन लड्डू, करंजी, चकली, शेव, गुळपापडे लड्डूचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर संध्याकाळी आरती करावी. प्रसादात पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची अंबील, भांगभाजी, सोळा भाज्या एकत्र, दिवा इत्यादींचा समावेश आहे. शेंगदाणा आणि मसूरची चटणी, पंकृत, ताकवाल भाजीसह पडवळ, चिरलेली आमटी, विविध प्रकारच्या भाज्या, पापड, लोणचे इत्यादी अर्पण करतात. केळीच्या पानावर सर्व साहित्य ठेवा. महाराष्ट्रात काही ठिकाणी आज संध्याकाळी महिलांच्या हळदी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. महिला व मुलींचे आदराने स्वागत करण्याची प्रथा प्रचलित आहे.
आता आपण पाहूया विसर्जन. तिसऱ्या दिवशी कसे विसर्जन करावे. तिसऱ्या दिवशी ते मूळ नक्षत्रात गौरी महालक्ष्मीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी ते कापसाची गाठ बांधतात. सूतमध्ये हळद, कोरडे फळे, तमालपत्र, फुलं, झेंडूची पाने, काजूची फुलं, रेशीम धागा मिसळला जातो. यात हळद, रेशीम धागा, झेंडूची पाने, काजूची फुले यांचा समावेश आहे. त्यानंतर ते गौरी महालक्ष्मीची पूजा करतात आणि आरती करतात. गोड शेवया खीर, उडीद डाळचा भाजलेला पापड अर्पण केला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरी म्हणजेच महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता येते. गौरीची पूजा केली जाते, आरतीला आमंत्रित केले जाते आणि पुढच्या वर्षी येण्यास आमंत्रित केले जाते आणि तिचे विसर्जन केले जाते. जर तेथे धातू किंवा कायमस्वरूपी मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन केले जात नाही. ते झाडांवर ठेवा. असा विश्वास आहे की हे घरात समृद्धी आणते आणि वनस्पतींना कीटकांपासून संरक्षण देते. आता आपण पाहूया दोरी पूजा कशा प्रकारे करावी. या तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील ग्रामीण भागात गौरीच्या पूजेबरोबरच गुंडांना कापसाच्या सोळा गाठी देऊन गौरीची पूजा देखील करतात. मग गुंडांनी हळदीने ते रंगवले आणि गळ्याला दोरी बांधून नवीन पीक येईपर्यंत गळ्याला ठेवले. अश्विन वद्य अष्टमीची गळ्यावरून काढून पूजा केली जाते. ही दोरी महालक्ष्मीला समजली जाते. आता आपण पाहूया गौरी गणपती विविध प्रांतांद्वारे कसे साजरे केले जातात. सर्वप्रथम आपण पाहू दक्षिण भारतात कसे साजरे केले जातात. भाद्रपद शुक्ल तृतीयेपासून गौरीचा सण सुरू होतो आणि बरेच दिवस टिकतो. प्रत्येक गावात गौरीची मूर्ती तयार करून त्याची पूजा केली जाते. त्याला रस्त्यावरतीही चालवले जाते. आता आपण पाहूया कोकण भागात कशी केली जाते पूजा. या दिवशी महाराष्ट्रातील कोकण भागातील कोळी समाजातील महिला तेरडाचा कोंब आणतात आणि लक्ष्मी म्हणून पूजा करतात. या दिवशी देवीला मासे देण्यात येतात. आता आपण पाहूया ज्येष्ठा ग कनिष्ठा गौरीची कथा आणि त्याची पूजा. ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठा लक्ष्मी असेही म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टीला चांगली वाईट, डावी उजवी अशा दोन विरोधी बाजू असतात. त्यामधल्या डाव्या गोष्टीचा त्याग केल्यास अनवस्था निर्माण होते असे मानतात. आता आपण पाहूया ज्येष्ठा गौरीची कथा.
श्री विष्णूने श्री अलक्ष्मीला दिले तीन वर. मी समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जे खर्च होते त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आरण्यका अशी आहे. समुद्रमंथनातून <clears throat> अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्रीलक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर दिले. पहिला वर, जेथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यावर ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. आता आपण पाहूया गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा. या दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरातच असते, दुसरी बाहेरून आणतात. तीच ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळीने आठ पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते. कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरींचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तींचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले आहे. आता आपण पाहूया श्री महालक्ष्मीचे आवाहन आणि पूजन. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेशद्वारातून अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातात. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते. यावेळी श्री महालक्ष्मी घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांचे उतरंड रचून उभे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते पितळेचे असतात तर काही ठिकाणी ते कणकेचे देखील बनवलेले असतात. श्री महालक्ष्मीला साडी नेसवली जाते. त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढवले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून श्री लक्ष्मीच्या पुढे संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्या पुढे अनेक धान्याच्या राशी मांडलेल्या असतात. श्री लक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतांपासून प्रचलित आहेत. काही घरात चांदीच्या किंवा पितळेच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर तर काही जग जणी सुघड म्हणजे संक्रांत घट, मातीचे भांडे, काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खड्यांवर तर काही जणी मूर्तींवर गौरीचे आवाहन करतात. काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. जेष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीणच. या दिवशी सासूरवाशिणींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्यांचा समावेश आहे. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. आता आपण पाहूया श्री महालक्ष्मी विसर्जन. अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मी पूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. जेष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानले जाते. तिला वैराग्य लक्ष्मीच म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मदमत्सर, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात. श्री महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे आवश्यक आहे. कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाही असे मानतात. विसर्जनाच्या वेळी दही भाताचा नैवेद्य केला जातो. यावेळी त्या देवतेबरोबर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो. भाद्रपद शुक्ल पक्ष अष्टमीला बलवान ज्येष्ठा नक्षत्रावर दुसऱ्या दिवशी आपल्या घराण्याच्या प्रथेनुसार कोणाकडे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करतात. यात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळतात. हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. तर नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची सोळा दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ केला जातो. तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्याचा म्हणजेच करंजीचा प्रकार मुरड घालून करतात. नैवेद्य दाखवून तिची पाठवणी म्हणजेच विसर्जन करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र देऊन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.